श्रीराम समर्थ. परमार्थ हे कृतीचे शास्त्र आहे. एकदा जनक राजाच्या घरी एक विद्वान आला आणि आपण आल्याची वर्दी त्याने राजाला पाठवली. आता राजा आपली पूजा करील असे त्याच्या मनात आले. हा त्याचा भाव समजून जनक राजाने निरोप पाठवला की आपण एकटेच यावे. त्याप्रमाणे आपण अभिमानाचे गाठोडे बाहेर ठेवून मगच रामाकडे जावे. तसेच सद्गुरूच्या घरीही आपले भांडवल बाजूला ठेवूनच जावे. मी कोण याची जाणीव जोपर्यंत राहते तोपर्यंत दुजेपण आलेच. अभिमान वाढवण्याकरता देवाकडे नाही जाऊ. दुसऱ्याचे वाईट व्हावे असे आपल्याला वाटले की आपला अभिमान वाढीला लागला आहे असे जाणावे. पोराबाळांवर.